जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर अशा प्रकारे आमच्या टिया बेबीचा मी लुक केला होता. त्याचे काही फोटो आणि व्हिडिओज पण मी शेअर करेनच, तर ते तुम्ही नक्की चेक करा.
मम्मी बुजाचे
ओ दूर जायचे म्हणे आता. हाय हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात, तर मी आज टियाला सीता बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा.
नको.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी श्री प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे की खूप मोठा असा उत्सव आहे आणि त्यासाठीच लहान मुलांचे सुद्धा आता भरपूर असे रामाचे सीतेचे फोटोशूट करतायत. खूप साऱ्या गोष्टी आहेत जसं की सगळ्यांना माहिती आहे. याच्या आधी पण अक्षता कलशचा पण मी व्हिडिओ शेअर केला होता, तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण नक्की पहा. खूप छान असा व्हिडिओ होता. आमच्या इथे सुद्धा त्याची शोभायात्रा काढली होती सोसायटीमध्ये. आणि आज पण म्हटलं की चला थोडंसं वेगळं काहीतरी शेअर करूया. दररोज तर मी माझं रुटीन किंवा जे काही गोष्टी असते शे त्या शेअर करतेच, पण आज मी टियाला सीताचा लूक बनवणार आहे, तर तो तुमच्यासोबत शेअर करावा. तर माझ्याकडे केशरी कलर किंवा भगव्या कलरचं असं साडी किंवा ड्रेस वगैरे पण नव्हता तिच्यासाठी. तर मग काय करायचं हा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण केशरी कलरशिवाय शोभा येत नाही. पण नंतर मला कळालं की माझ्याकडे एक फेटा आहे आणि आपला जो फेटा असतो तर तो मी सगळ्यात आधी प्रेस करून घेतला. आणि फेट्याचं म्हटलं तर थोडासा ट्रान्सपरंट असतो आणि थोडासा चरबरीत खडबडीत असतो, तर ती लागते लागते अंगाला आणि तिला असे कपडे घालायला आवडत नाहीत जास्त. तर स्मूथ एकदम मऊ असे कपडे ती घालते आणि असं म्हटलं की ती नको म्हणते, पण तिला मी थोडंसं लाडीगोडी लावून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि मी आधी विचार केला की एका फेट्याचीच साडी तिला व्यवस्थित घालता येईल, पण ट्रान्सपरंट असल्यामुळे आतमध्ये मी तिला तिचा एक स्कर्ट घातला होता आणि तो ब्लॅक कलरचा होता, तर तो स्कर्ट दिसत होता, त्यामुळे मग मी पूर्ण एका फेट्याचंच पूर्ण अशी साडी तिला घ्या घातलेली आहे आणि ओढणी दिली दुसरी तर पदर म्हणून.
मम्मी.
तर अशा प्रकारे मी तिला आता देणार आहे आणि हे चांगलं बसलं. पण फेट्या जो आहे तो थोडासा असा स्टार्चचा कपडा किंवा ब्रासोचा कपडा जसा म्हणतात तशा टाईप असतो, तर मिऱ्या ज्या आहेत तेवढ्या व्यवस्थित बसत नव्हत्या, त्यामुळे मी तिला खालच्या साईडला पण एक आता पिन लावून घेतली आहे. आणि त्यानंतर एक असाच हा माझ्याकडे दुपट्टाच म्हणता येईल, तर ऑरेंज कलरचा होता, एक कपडा होता म्हणजे तो बऱ्याच दिवसांपासूनचा असा मोठा, तर ती मी तिला असं म्हटलं की पदर म्हणून देता येईल, जसं की आपण साऊथमध्ये ओढणी टाईप घालतो तर तसं करता येईल. आणि वरती मी तिला ब्लाऊज वगैरे घालणार नव्हते, त्यामुळे मग हे तिला लागणार पण नाही, तिच्या अंगाला पण असं काही वाटणार नाही आणि एकदम स्मूथ दिसतोय, जसं की तुम्हाला आता दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर स्मूथ आणि शायनिंग पण करणारा होता, तो छान पण दिसणार, म्हणून मग मी अशा प्रकारे जुगाड केला आणि फायनली तिला आता अशी साडी घातलेली आहे.
तर वरती पण आता केसांना वगैरे तिच्या हेअरस्टाईल करायची आहे. तर हेअरस्टाईलसाठी म्हटलं तर तिचे केस खूप छोटा छोटे आहेत, पण थोडासा काहीतरी त्याच्यासाठी पण जुगाड करावा लागतो. आणि मेन म्हणजे हेअरस्टाईल करण्यासाठी आता उभं राहायचं कशाला, म्हणून तिला मी एका स्टूलवरती इथे बसवलेलं आहे. आणि तरी बऱ्यापैकी आता केस वाढलेत तिचे, तर ते पण आता मग म्हटलं थोडंसं बांधता येतं व्यवस्थित. आणि हे जो आहे तो सुळसुळा कपडा आहे वरचा पदरचा, तर तो निसटत होता म्हणून मी तिला इकडच्या पण खांद्यांवरून टाकला. आणि फायनली आता वरती तिला मी थोडासा पफ पण घातलेला, पण नंतर तिने काढून टाकला, ते पुढं कळेलच तुम्हाला. तर तिच्या हातातच क्लिप दिल्या आणि म्हटलं की आता तू मला एक एक क्लिप दे, म्हणजे ती शांत पण बसेल, थोडीशी मान पण वर करेल. नाहीतर तिला जास्त करून एका ठिकाणी असं थांबूच वाटत नाही, पण तसंच करावं लागतं. आणि असं जेव्हा आपण कोणत्या पण लहान मुलांचं शूट करतो किंवा काही पण त्यांचा मेकअप वगैरे करतो ना, तर एक जण असेल ना तर खरंच खूप जास्त मदत होते. पण मला जेव्हा काही करायचं असतं ना तर तेव्हा कोणीच नसतं, एकटीलाच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आवड असल्यामुळे मग मी करतेच ते, कारण मला केल्याशिवाय ते चैनच पडत नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. आवड पण आहे आणि वेळ पण आहे, या दोन गोष्टी तर आहेत आणि या दोनच गोष्टी लागतात आपल्याला जर कुठली गोष्ट करायची असेल तर. तर फायनली मी तिला आता वेणी घालायचा विचार चालू होता, पण वेणी नको म्हटलं. मग जी सप्लिमेंट आहे ती डायरेक्टली तशीच मी तिच्या मागच्या साईडच्या केसांना लावली आणि पदर डोक्यावरून घ्यायचा आहे, त्यामुळे थोडंसं असं तसं लागलं तरी काही हरकत नाही, कारण ते दिसत नाही. कारण छोटे केस असल्यामुळे खूप साऱ्या पिना पण लावाव्या लागतात, बो लावावे लागतात, खूप जास्त ॲडजस्टमेंट करावी लागते. तर फायनली मी तिला आता व्यवस्थित असं सप्लिमेंट लावली आहे आणि त्यानंतर आता तिच्या डोक्यावरून पदर देते. तर ती डोक्यावरून पदर पण नको म्हणत होती, तरी पण मी तिला दिला की नाही अगं छान दिसतं. मग नंतर आता थोडंसं ती ऐकत आहे. तर अशा प्रकारे तिचं मी आता केले. आणि मेकअपमध्ये पण जास्त काही मेकअप नाही, नॉर्मली फक्त पावडर आणि गंध वगैरे लावणार आहे. तर अशा प्रकारे ती आमचं चालू आहे.
तर इथे बऱ्यापैकी सगळं झालं होतं, फक्त फिनिशिंग राहिली होती. तर तिला जसं की ब्लाऊज घातलेलं नाही आहे, विदाऊट ब्लाऊजच सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी इथे पण असं व्यवस्थित पिन लावली जेणेकरून ते व्यवस्थित राहील पदर तिचा. आणि इथे थोडंसं शांत बसली, एवढं काही हे करत नव्हती. आणि तिला सांगत होती की तू सीता बनली आहे, गप्पा मारत होती की मग कुठे जायचं आहे असं करून. आणि खाली जाऊन पण फोटो काढायची इच्छा होती, पण असं करत करत आम्हाला दुपार पण झाली होती. आणि जसं की मी पहिल्यांदाच सांगितले की कोणीतरी सोबतीला असेल ना तर सगळ्याच गोष्टी करायला काही हरकत नाही, कारण खाली घेऊन तिला मी जाणार आणि मीच फोटो क्लिक करणार, परत मग मीच तिचं काही असं कमी जास्त जे काही होईल ते करणार, तर त्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि तेवढं काही होणार पण नाही खाली, त्यामुळे मग मी गेले नाही. पण बघू नंतर कधी असंच आम्ही खाली जाऊन मस्त गार्डनमध्ये पण छान छान फोटो काढू तिचे, कारण जेव्हा असं सीता वगैरे असेल तर त्यावेळेला गार्डनमध्येच किंवा म्हणजे झाडी वगैरे असतात तसं छान वाटतं. पण ते काही जमलं नाही, पण जाऊ द्या चला ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मागच्या साईडला पण इथे एक लावली, कारण समोर पदर तसा पडू नये म्हणून. तर अशा प्रकारे लहान मुलांना जेव्हा आपण कोणता पण गेटअप देतो तर असं पूर्णपणेच त्यांना व्यवस्थित पॅक करावं लागतंच. आणि फायनली आमच्या टिया बेबीचा अशा प्रकारे लुक तयार झालेला आहे, सीता झालेली आहे. म्हणत होती की टी व्हीमध्ये गाणे लावतं, ते पण लावले. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा मला. तू कोण झाली टिया? कोण झाली तू?
लादा.
लादा नाही बेबी, सीता आहे.
सीता नाही, बच्चा आहे, बच्चा.
बच्चा आहे का?
हम्म.
<laughs> माझा बच्चा बच्चा कसला झाला बच्चा. आता सगळं तिचं हे झालं पूर्ण, आता काढावं लागणार आहे. बराच वेळ झाला आहे, मला वाटते एक दीड तास झाला असेल नाही म्हणलं तरी. प्रदीप गेल्यानंतर ऑफिसला लगेच आम्ही शूट सुरू केलं. शूट म्हणजे ते सगळी तयारी वगैरे केली.
नको काढायचे नाही, बुजाचे.
काढायचं नाही म्हणजे बुरजायचे असंच.
चल बुजाचे.
चला बुरजायचे, चला असेच. आवडलं का तुला हे?
आवडले.
पहिल्यांदा तर नकोच म्हणत होती लागतंय, कारण हा फेट्याचा कपडा आहे, तर थोडासा म्हणजे असा माहिती आहे सगळ्यांना कसा नेट टाईप असतो, थोडासा नाही लागली का म्हणून मग वरती मी तिला त्याचाच नाही फक्त पूर्ण, कारण तो ट्रान्सपरंट पण आहे त्यामधून दिसत होता.
नाही लागली.
आणि ऑरेंज कलरचं केशरी कलरचं काहीच नव्हतं माझ्याकडे दुसरं, म्हणून हा एक माझ्याकडे दुपट्टा होता असा ऑरेंज कलरचा, तर तो मग मी पदर म्हणून तो वेअर केला. तर अशा प्रकारे केला जसं की तुम्ही आधी पाहिलाय. आणि आता बराच वेळ झाला घालून.
मम्मी मम्मी बच्चा इथे खाते, बच्चा बच्चा
हो बच्चा बच्चा टियाला बच्चा बच्चा खूप आवडते. भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा. जय श्रीराम म्हण, जय श्रीराम,
देहिराम देहिराम.
जय श्रीराम. तर चला म्हटलं आज थोडंसं वेगळं काहीतरी शेअर करूया. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.